शापित राजघराणे. हा एक असा काळ होता जिथे भूतकाळाचा वर्तमान काळाशी सामना होणार होता. जिथे विस्मृतीत गेलेल्या गोष्टी काळाच्या सावलीत लपलेल्या असतात, तिथेच अशा रहस्यांचा उलगडा करण्याचे धाडस दाखवणारे नायक सुद्धा असतात. ऑलिव्हर हा असाच एक मुलगा होता जो जेमतेम सोळा वर्षांचा असला तरी त्याला नवीन गोष्टींचा शोध घेण्याची विशेष आवड होती आणि नको त्या ठिकाणी अडचणीत सापडण्याचे विशेष कौशल्य सुद्धा होते.
आजी नेहमी म्हणते की सर्वोत्कृष्ट गोष्टी तुम्हाला अवघड मार्गांवरतीच मिळतील.
ऑलिव्हरला जराही कल्पना नव्हती की त्याची ही उत्सुकता शतकानुशतकांचे जुने रहस्य जागृत करणार आहे, जे विसरण्याचा स्थानिक गावकरी अनेक वर्षांपासून प्रयत्न करत होते.
त्या श्रापित राजवाड्यापासून दूर रहा मुला. त्या राजवाड्यावर काळ्या जादूची सावली आहे जी तुझ्यासारख्या लोकांना तिच्या जाळ्यात अडकवते. माफ करा, पण मला स्वतःला जाऊन ते बघावं लागेल.
अखेर ऑलिव्हरने त्या शापित राजवाड्यात प्रवेश करताच एक न दिसणारी शक्ती आपल्यावर नजर ठेवून आहे अशी जाणीव त्याला होऊ लागली.
अप्रतिम! हे नक्कीच आता भयानक दिसतंय, पण हे ठिकाण त्याच्या काळात खूप सुंदर असलं पाहिजे.
आणि तिथेच या सर्व कुजबुजणाऱ्या दंतकथांचा केंद्रबिंदू होता. शापित राजघराण्याचे चित्र, त्यांचे चमकते डोळे ऑलिव्हरचा पाठलाग करत त्याच्यावर नजर ठेवून होते.
शापित राजघराणे? त्यांचे नशीब अनंत काळासाठी कैद केलेलं आहे. त्यांची नावे बोलू नका. शेक्सपियरने म्हटल्याप्रमाणे नावात काय आहे? राजा ॲलिस्टर, राणी एव्हेंजेलिन, प्रिन्स डोरियन आणि राजकुमारी ॲलिस.
ज्या क्षणी ऑलिव्हरच्या ओठांनी त्यांचे नाव उच्चारले आणि त्या प्राचीन चेतावणीला स्पर्श केला, भूतकाळ आणि वर्तमान, जिवंत आणि मृत यांच्यात असलेली सीमारेषा पुसट होऊ लागली.
काय हे? काय भयानक आहे.
शतकानुशतके शांत असलेला शाप जागृत झाला. काळ्या दुनियेत अडकलेले शापित राजघराणे पुन्हा एकदा जागे झाले. आमची झोप मोडण्याचं धाडस कोणी केलं?
मी मी ऑलिव्हर आहे. मला कोणाचंही नुकसान करायचं नव्हतं.
शांत व्हा महाराज, तो एक मुलगा आहे, जिवंत जगातील एक सामान्य मुलगा. मुला, तू आम्हाला दीर्घ शापातून जागे केले आहेस. कदाचित तूच आम्हाला मुक्त करण्याची गुरुकिल्ली असू शकतोस.
शाप? मुक्ती? मला समजलं नाही.
नक्कीच तुला समजणार नाही. तू एक सामान्य मुलगा आहेस. तो आपला शाप कसा मोडू शकेल?
पण दादा, तुला दिसत नाही का? आपल्यापर्यंत पोहोचणारा हा पहिला व्यक्ती आहे. आपण विश्वास ठेवला पाहिजे.
काय? कोणता शाप? मी कशी मदत करू शकतो?
सावध रहा मुला. तू शोधत असलेल्या सत्यासाठी तुला मोठी किंमत मोजावी लागू शकते. तू ती द्यायला तयार आहेस का?
सत्य शोध ऑलिव्हर, तरच आम्ही सर्व मुक्त होऊ शकतो.
आणि अशा प्रकारे ऑलिव्हरचा अंधाऱ्या भूतकाळात दीर्घकाळ दडलेल्या रहस्यांचा आणि अनेक वर्षांचा शाप तोडण्याचा उपाय शोधण्याचा प्रवास सुरू झाला.
ऑलिव्हर, तू आम्हाला मदत केलीच पाहिजे, प्लीज.
मी मला मदत करायची आहे, पण कशी करू?
काळजीपूर्वक ऐक. माझ्याकडे तुझ्यासाठी एक कोडा आहे. धूळ आणि शाईने माखलेल्या पानांमध्ये सत्य दडले आहे जे आपल्याला बुडवते. असं पुस्तक शोध ज्याच्या हृदयात खोटा आहे आणि सूर्योदयाच्या पूर्वी ते वाच.
पुस्तक? आपल्याला फक्त एक पुस्तक शोधायचंय?
ते वाचनालयात सापडेल, पण सावध रहा ऑलिव्हर, तू यशस्वी व्हावे असे या किल्ल्याला नाही वाटत.
वाव, ही जागा तर कमाल आहे. ठीक आहे, यात घाबरण्याची गरज नाहीये.
लक्षात ठेव ऑलिव्हर, ज्याच्या हृदयात खोटा आहे
हे काय चाललंय?
तो शाप आहे, तो प्रत्युत्तर देतोय.
विचार कर ऑलिव्हर, विचार कर. हृदयात खोटं आहे. हे इतकं सोपं असू शकतं?
ते वाच ऑलिव्हर, लवकर.
मी जादूगार एकेकाळी प्रामाणिक निष्ठेने राजा ॲलिस्टरची सेवा करत होतो, पण एका उन्हाळ्याच्या पूर्वसंध्येला मला एक काळे सत्य समजले. ते इतके निंदनीय होते की त्याने राज्याचा आधारस्तंभच हादरवून टाकला.
तू करून दाखवलंस ऑलिव्हर, तुला कोड्याचा पहिला भाग सापडला.
पण याचा अर्थ काय? जादूगाराने कोणते सत्य उघड केले?
मला नाही माहीत काय घडलं हे समजण्यासाठी मी त्यावेळी खूप लहान होते. मला आठवतंय की मोठे लोक वाद घालत होते आणि मग हा शाप.
काळजी करू नकोस ॲलिस, आपण हे शोधून काढू. आता आपला पुढचा डाव काय आहे?
अरे नाही, ग्रंथपालाचे भूत. इथून आपल्याला पळावं लागेल, चल लवकर.
आणि अशा प्रकारे ऑलिव्हरने कोड्याचा पहिला भाग उलगडला, परंतु पुढच्या प्रत्येक पावलावर धोका वाढतच जाणार होता. मुला, या दिशेने लवकर चल. ही टॉर्च ओढ. हा अंधार कोठडीत जाण्याचा गुप्त मार्ग आहे.
अंधार कोठडी? मी तिथे खाली का जाऊ?
भूतकाळाच्या सावल्यांचा सामना करण्यासाठी. हे लक्षात ठेव, अंधारलेल्या ठिकाणी कोणताही प्रकाश वाढू शकत नाही. केवळ सत्य तुम्हाला जगण्यास मदत करू शकते. नशिबाचे लपलेले द्वार शोध आणि खूप उशीर होण्यापूर्वी काहीही करून हे रहस्य सोडव.
Okay Oliver, तू हे करू शकतोस. फक्त लपलेला दरवाजा शोधायचा आणि. ओ, यातून एक गोष्ट तर शिकलो, शापित किल्ल्यांमध्ये पावले जपून टाकावी.
सावधान ऑलिव्हर, अंधार कोठडी सापळे आणि भ्रमात टाकणाऱ्या गोष्टींनी भरलेली आहे. स्वतःच्या मनावर विश्वास ठेव.
हो, थोडक्यातच वाचलो. भीतीचा सामना करा याचा अर्थ काय आहे? विश्वासघात करणारा, बेईमान, लबाड, भित्रा.
मी तुझा नवरा आहे.
मला माझ्या राज्याचे रक्षण करायचे होते.
तुला माहीत होतं इलिस, तुला माहीत होतं.
याचा संबंध फक्त जादूगाराशी नाही, शाप काही कारणास्तव कुटुंबात घडलेल्या गोष्टींशी जोडलेला आहे. ह्या फक्त सावल्या आहेत. सत्य यापेक्षा विचित्र आहे. मी या भीतीमुळे माझ्या निर्णयावर परिणाम होऊ देऊ शकत नाही.
शाबास ऑलिव्हर, तू परीक्षेत पास झालायस. तू भय आणि शहाणपणाचा सामना करून तुझ्या वयापेक्षा जास्त शूरता दाखवली आहेस.
खरं काय घडलं होतं? या कुटुंबाला शाप का देण्यात आला?
मला राजघराण्यातील सिंहासन बळकावण्याचा कट करणाऱ्याचे सत्य समजले होते, पण मी सत्य उघड करण्याआधीच मला तुरुंगात टाकलं गेलं आणि गप्प बसण्याचा शाप दिला गेला. त्यानंतर तो शाप संपूर्ण कुटुंबात पसरला आणि त्यांना या अशा अवस्थेत अडकवलं.
त्या कटामागे कोण होतं?
ते तुला उघड करावं लागेल, पण सावध रहा, कारण खोट्यापेक्षा सत्य जास्त वेदनादायक असू शकतं.
ऑलिव्हर, अंधार कोठडी कोसळते, तुला बाहेर पडावं लागेल, लवकर. ऑलिव्हर अंधार कोठडीतून पळत बाहेर आला. अंगावर पडणारे सामान आणि कोसळणारे मजले यातून तो थोडक्यात बचावला आणि शेवटी तो जिन्यापर्यंत पोहोचला. ऑलिव्हर, तू खूप छान केलंस, पण आपली लढाई अजून बाकी आहे.
डोरियन, मी सत्य सर्वांसमोर आणीन, मी वचन देतो.
राजदरबार हेच असायला हवे. मला आशा आहे की सत्तेची भूकच याबद्दल खरे कारण असलं पाहिजे.
मुला, तू खूप दूर आला आहेस, पण तू अंतिम सत्यासाठी तयार आहेस का?
मी आहे. हा शाप तोडण्यासाठी मला जे करावं लागेल ते मी करेन. हे काय होत आहे?
शाप आहे. तू जसजसा सत्याच्या जवळ जाशील तसा हा शाप अधिक ताकदवर होत जाईल.
आपण जितके अधिक सत्य समोर आणू तितके ते अधिक शक्तिशाली होते.
मग आता आपण काय करायचे?
सत्याचा सामना करा. खरं काय ते मनातून बाहेर काढा. ते कितीही वाईट असले तरीही ते सांगा. हाच एक मार्ग आहे.
ओ, हा मुलगा इथपर्यंत पोहोचला तर किती वाईट झालं. पण यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला माहीत आहे का?
तू तू तो मिसिंग पीस आहेस, राजाचा भाऊ.
आपण त्याला सर्व काही सांगितलं पाहिजे, नाहीतर आपण सर्व पुन्हा अडकू आणि या गरीब मुलालाही अडकवू. काय सांगायचे आणि कुणाला? सेड्रिक, तू इथे काय करतोयस?
प्लीज, मला सत्य माहीत असणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी कबूल करणे आवश्यक आहे. शाप तोडण्याचा हाच एकमेव मार्ग आहे.
आम्ही ऑलिस्टरचा पाडाव करण्याचा कट रचला, कारण की तो राज्य करण्यास अयोग्य होता.
अंकल सेड्रिक यांनी आम्हाला पटवून दिलं की ते राज्याच्या भल्यासाठी आहे.
मी मी तुझ्याविरुद्ध कट रचला ऑलिव्हर.
इव्हॅन्जलिन, तू असं कसं केलंस? हे खरं आहे बाबा, आम्ही तुमचं सत्तांतरण करणार होतो आणि मी ते पुन्हा करेन. ॲलिस्टर, तू दुबळा होतास, तू त्या मुकुटाच्या योग्यतेचा नव्हतास. आणि जेव्हा त्या जादूगाराला आमचा डाव समजला तेव्हा आम्ही त्याला शांत बसण्याचा शाप दिला, पण त्याने आम्हालाच फसविले, नाही का?
माझा आत्मा कैद होण्यापूर्वी मी एक शेवटची जादू केली. सत्य मोठ्याने बोलले जाणार नाही तोपर्यंत तुम्हा सर्वांना अडकवण्याचा शाप.
मी तुमचा आदर्श राजा बनू शकलो नाही. या अपयशाने माझ्या कुटुंबाला विश्वासघात करण्यास प्रवृत्त केलं.
तरीही आमचा विश्वासघात हा माफी देण्यायोग्य नाहीये. आपली महत्वाकांक्षा आपल्याला आंधळी बनवते, त्यामुळे होणारे नुकसान आपल्याला दिसत नाही.
आम्ही चुकीचे होतो, आम्ही सर्व. माझीही माझीही चूक झाली. माझा मत्सर आणि सत्तेची लालसा याने मला भ्रष्ट केले. अंतिम कबुली जबाब समोर येताच एका अंधुक प्रकाशाने सिंहासन असलेले राजदरबार उजळून उठले. शापाची ताकद सर्वांभोवती फिरली आणि कमकुवत होऊ लागली.
शाप नाहीसा होतोय, पण राजवाडा लवकरच कोसळणार आहे. आपल्याला बाहेर पडावं लागेल.
धन्यवाद ऑलिव्हर, तू आम्हा सर्वांना मुक्त केलंस.
आम्ही आता आराम करू शकतो. तू इथून जा, राजवाडा कोसळतोय.
पण तुमचं काय?
आमची वेळ निघून गेली आहे, पण तुला जगायलाच हवं ऑलिव्हर.
अजून एक महत्वाची गोष्ट बाकी आहे. यंग ऑलिव्हर, तू खूप दूर आलायस, पण एक अंतिम परीक्षा बाकी आहे.
मी माझं काम पूर्ण केलंय. त्यांनी सत्य कबूल केलंय.
ऑलिव्हर, स्वातंत्र्याच्या मार्गावर जाण्यापूर्वी राजवाड्याच्या विनाशापासून स्वतःला वाचव, किंवा तू इथेच थांबू शकतोस आणि राजघराण्याला त्यांची इच्छा पूर्ण करण्यास मदत करू शकतोस. पण सावध रहा, अपयश तुला अनंत काळासाठी इथे अडकवू शकतं.
ऑलिव्हर, तू आमच्यासाठी खूप केलंयस. आता स्वतःला वाचव.
आमच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात टाकू नकोस.
मी थांबणार. या लोकांना मुक्तीही मिळालीच पाहिजे.
खूप छान. तुझे शेवटचे कार्य. काय दिले जाते तरीही आपल्याकडेच राहते आणि केवळ इतरांसोबत वाटल्यावरच ते खरोखर जपले जाते.
उत्तर आहे क्षमा.
अतिउत्तम मुला, तू हे सिद्ध केलंय की जे खऱ्या अर्थी सत्याचा शोध घेत असतात ते आपले वचन पाळतात.
धन्यवाद ऑलिव्हर, तू आम्हा सर्वांना एक मोठी भेट दिली आहेस.
आम्हाला लक्षात ठेव, पण भूतकाळात राहू नकोस. भविष्य तुझी वाट पाहत आहे.